हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला गुड मॉर्निंग ताईंनो, आज आहे सोमवार आणि सोमवारचं रो नेहमीप्रमाणे सकाळचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर सकाळ सकाळी म्हणाले एवढा पसारा किचन ओट्यावरती दिसतोय तर तो रात्रीचाच आहे का, तर नाही ताईंनो, सकाळी मी लवकर उठते, म्हणजे पावणे सहा साडेपाचला मी उठलेली असते. तेव्हा माझं गरम पाणी पुन्हा एकदा तांब्यावर गरम पाणी, आधी जे काही मी ड्रिंक घेते सकाळचं म्हणजे दालचिनीचा चहा, चहा नसतो म्हणजे त्याला म्हणायचा असतो सिरेमेंटी, तर फक्त दालचिनीचं पाणी उकळलेलं तर ते सगळं घेतलेलं वगैरे आणि पेले ग्लास ते सगळं असतं. दुधाचं पातेलं तर रात्रीचं वरच असतं, कारण रात्रीचं दूध येतं मग ते वरतीच असतं. तर पुन्हा आता आंघोळ वगैरे झाली आणि किचन ओटा क्लीन करून घेतला आणि पारूसं पण काही नसतं पण आपले एक स्वयंपाक करणार आहे म्हटल्यानंतर एक झाडू मारणं गरजेचं असतं, तर तेही काढून घेतलं. आणि आता इथं फ्रीजमधून बघा पालकची भाजी आणि पनीर. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की पालक पनीर दाखव, तर सोप्या पद्धतीने दाखवते. तर पालक तुम्ही बघितलंच त्या दिवशी निवडून ठेवलेला होता, बाजार झाला की, आणि आता फक्त धुवायचा होता स्वच्छ, चिरला वगैरे काही नाही, दोन ते चार तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण पावसाळ्यात भाज्यांवरती ना बरेच म्हणजे किटाणू असतात, सगळंच असतं, माती असते, चिखल वगैरे, तर त्याच्यामुळे चांगला पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि चिरणार जरी असाल तुम्ही पालक तर चिरायच्या आधीच धुवा आणि चिरणार नसाल तरी पण आधीच धुवा. तर चिरणार तर काही मी नाही, बघा आता मी जवळजवळ पाच सहा वेळा चांगला पालक स्वच्छ धुवून घेतला आणि आहे त्याच पातेल्यात आता पाणी घालून नुसता आपल्याला ब्लांच म्हणजे असा थोडासा म्हणतात ना उकळून घ्यायचा आहे, शिजवायचा वगैरे नाही, तर तशा पद्धतीने. आणि आज मी करणार आहे पालक पनीर. तर पनीर मी घरीच बनवलेलं होतं आणि फ्रीजमध्ये पनीर ठेवलं की असं कडक होतं. कधीही बघा असं गरम पाणी ना पनीरमध्ये नेहमी ओतायचं, एकदम सॉफ्ट मुलायम पनीर होतं. गरम पाणी ओतलं की अगदी म्हणजे अगदी मऊ पडतं. आणि मी नेहमी पनीर घरीच करते ना, त्याच्यामुळे पनीर थोडंफार ना असं पुढे म्हणजे असं कडक झालेलंच असतं, पण ते कोमट पाण्यात घातलं की त्याचा कलरही नॉर्मल पांढरा शुभ्र होतो आणि ते पनीर एकदम सॉफ्ट होतं. तर आता सगळ्यांच्या डब्याला ह्याला आणि दुसरी भाजी वगैरे करणार नव्हती म्हणून भरपूर सारं पनीर आहे बघा, सगळं करणार आहे. आणि ही पालक पनीरची रेसिपी मी आधीच तुम्हाला ताईंनो सांगते की ही हेल्दी रेसिपी आहे. आपण जे हॉटेलमध्ये खातो ना सगळे मसाले वगैरे के घातलेलं, तर तशी तुम्हाला करायची असेल ना पालक पनीर तर सेम आपण मटार पनीर किंवा पनीर टिक्क्याला जो मसाला करतो ना तो जसा आहे तसा मसाला बनवायचा आणि त्यात परतायचा आणि त्यात पालक प्युरी टाकायची आणि तशा पद्धतीने. पण मी हे हेल्दी करते म्हणजे हेल्दी वेने माझ्यासाठी सुद्धा आणि सगळ्यांसाठी पो प्रोटीन सोर्स म्हणून, त्याच्यामुळे अगदी साध्या सोप्या आणि कमी मसाल्यातलं हे पालक पनीर आहे. पण करून बघा तुम्ही रेसिपी, टेस्ट तेवढीच लागते. तर भाजी छान शिजते, अजून दूधसुद्धा जे काही होतं ते सकाळ सकाळीच तापायला ठेवलेलं आहे.
आणि कणिकसुद्धा आता इकडे बघा मळून घेत आहे. आज भात वगैरे काही करायचं नव्हतं, कारण रात्री मी पुलाव बनवलेला ना, तर तो आहे तसा म्हणजे अर्धेच्या वरती शिल्लक राहिलेला तोच गरम करून सगळ्यांना आता देणार होते. तर पालक बघा असा नुसता गरम पाण्यात एक पाच मिनटं चार पाच मिनटं असा उकळून घेतला आणि तो थंड करायला ठेवते, कारण सकाळी नाही म्हटलं तरी गडबड होतेच त्याच्यामुळे ना. आणि फ्री फ्रीज सॉरी मिक्सरवरती वाटताना ना गरम वस्तू सकाळची गडबडीत कधीही नाही करायचं आणि असलं काय बारीक करताना तर ते अंगावर उडतंच, त्याच्यामुळे पहिल्यांदा थंड करून घ्यायचं. तर हा जो रात्रीचा थोडासा पुलाव होता ना म्हणजे मसाले भात, तो जो मी सगळा असा सुट्टा करून घेतला आणि तो गरम करायला ठेवला आहे, म्हणजे कोण नाश्त्याला पोरी खातील किंवा डब्याला सुद्धा आता मिस्टरांच्या देता येईल म्हणून, कारण भात पण छान होता, वाटाणा वगैरे घातलेला, मस्त पुलाव केलेला होता. दूध ठेवलेलं आहे उकळायला. आणि आता पनीरसाठी मी इकडे दोन कांदे मिडियम साईजचे चिरून घेते बारीक या पद्धतीने. आणि टोमॅटो पालक पनीरमध्ये कधीच घालायचं नसतं, पनीर आणि सॉरी पालक आणि टोमॅटोनी ना मुतखडा का काहीतरी प्रॉब्लेम, स्टोन म्हणतात ना, तर त्या टाईपमध्ये होतं, त्याच्यामुळे टोमॅटो आणि पालक कधीच एकत्र खायचं नसतं, ते आयुर्वेदाच्या विरोधात आहे त्याच्यामुळे. तर आता दोन चमचे तेल टाकलं, थोडेसे जिरे टाकले अगदी म्हणजे फोडणी देण्यासाठी म्हणतो ना तसे. आणि आता टाकलेला आहे कांदा, कांदा पण अगदी बारीक चिरलेला नाही, मिडियममध्ये चिरलेला आहे अशा पद्धतीने. आणि शेजारी बघा भात जो आहे तो मी परतत परतत मल्टीटास्किंग हे आपलं चाललेलं असतं. तर आता इकडे कांदा भाजला निम्मा अर्धा आणि त्याच्यात ताजं आलं लसणाची पेस्ट करून टाकली. आणि जो काही पालक आहे ना त्याला पाणी न घालता नुसती एकदम स्मूथ अशी, आणि ती काय त्याची पेस्ट होतेच बघा. आणि हे जे पाणी राहिलेलं आहे ना ताईनो, म्हणजे पालक शिजवलेलं जे पाणी आहे ना ते आपण त्यात भाजीत ओतणार आहोत, त्याच्यामुळे ना ते ठेवायचं. तर इकडे बघा पालकची छान अशी पेस्ट करून घेतली मस्त, दिसताना असं वाटते थोडीच पालकची पेस्ट झाली, पण नंतर भाजी ठीक होते. दूध गरम झालं आणि आजकाल ना सकाळीच आदिती अनुष्काचा चांगला अभ्यासावर हे केलेलं आहे, म्हणजे त्यांना इतकं रुटीनमध्ये बसवलेलं आहे ना सकाळचा संध्याकाळचा अभ्यास, त्याच्यामुळे अनुष्का मला काहीतरी विचारायला आलती आणि ती पप्पांच्या हाताखाली होती, त्याच्यामुळे रडत घडत सकाळी तिचं चाललेलं होतं. पण काही नाही, थोडाफार लाड ठीक आहे, थोडंफार स्ट्रिक्ट ठीक आहे. तर तिला सांगेपर्यंत कांदा थोडा जास्तच लाल झाला. आता त्याच्यात बघा एक अख्खं पॅकेट जे किचन किंग मसाला असतो ना ताईनो, एव्हरेस्टचा किचन किंग मसाल्याचं पॅकेट टाकलं, थोडंसं लाल मिर्च टाकलं, सगळं परतून घेतलं. आणि जी काही प्युरी होती ना प्ला पालक प्युरी, ती सगळी याच्यात ओतून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने सगळं मिक्सरचं भांडंसुद्धा असं हे करून घ्यायचं. आणि दुसरा कोणताच मसाला घालायचा नाही, किंवा पनीर मसाला असेल तुमच्याकडे तर तो घाला, पण मी इथे किचन किंग वाप-, मसाला वापरला आहे एव्हरेस्टचा, त्याने सुद्धा छान टेस्ट येते. आणि जे काही पालक शिजवलेलं पाणी होतं ना तेच सगळं बघा ह्या प्युरीमध्ये टाकलेलं आहे. आणि आधी जरी पातळ वाटली ना तर ते परत गरगटं कसं आपण करतो नंतर ते घट्ट होतं, तशाच टाईपमध्ये होतं. तर आता इकडे मीठ टाकलेलं आहे आणि चांगली ह्याला उकळी येऊ, येऊन द्यायची आहे. चांगलं उकळल्याशिवाय आणि शिजल्याशिवाय ना पनीर ॲड करायचं नाही, नाहीतर मग पनीर परत एकदम चिंगमसारखं होतं जास्त शिजवलं की, तर कमी प्रमाणातच शिजवायचं असतं. तर आता इकडे बघा ही एक मुसलीचं पॅकेट आणलेलं आहे, तर हे खूप म्हणजे हेल्दी आहे. तर मला असं वाटलं की म्हणजे डाएटमध्ये मी हे खाऊ शकते, पण मला ते आलेलंच नाही आहे. तर आधी ते अनुष्काला दिलं तर त्यांना हे आवडलं नाही. त्यात काय कॉर्नफ्लॅक्स आणि काय ओट्स वगैरे ड्रायफ्रूट्स असे अख्खे अख्खे मोठे आहेत, पण खूप हेल्दी आहे. मग आता सांगितले मिस्टरांना, म्हटले ते तुम्हीच खावा रोज. मग आता ती त्यांना नाश्ता म्हणून एक वाटीभर दुधात ते थोडंसं टाकले आणि दिलेलं आहे. पण टेस्ट त्याची छान आहे, मला ते आवडतं, पण मला ते खायचं नाही आहे म्हणून मी ते खात नाही आहे, पण छान आहे आणि मऊ पडेल म्हणून हे होते. आणि इकडे बघा, आधी ती अनुष्काला मी ओरडत असते की रडू नका, अभ्यास करा, रडू नका. आणि त्या त्यांचं एक असतं की म्हणजे सकाळी कधी कधी असा गोंधळ असतो, पण किती ओरडलं आणि काय केलं ना तरीसुद्धा त्यांना आता सुट्टी नाही. सकाळचा अभ्यास आणि संध्याकाळचा अभ्यास रेग्युलरपणे जास्त जरा आता म्हणजे थोडंसं त्यांचं वय वाढलेलं आहे ना, तर त्या पद्धतीने थोडा तेवढा अभ्यास केलाच पाहिजे. आणि झालं एक दोन वर्षात पुन्हा त्यांनाही तेजससारखंच मी स्पर्धा परीक्षा द्यायला लावणार आहे, त्याच्यामुळे त्यांना ती तेवढा अभ्यास केलाच पाहिजे. छान ग्रेव्ही पालकची शिजली ताईनो. आणि कच्चं पनीर कधी कधी कुणाला कच्चं आवडतं, पालक पनीरमध्ये खरं तर कच्चंच पनीर टाकतात, पण आम्हाला जरा कच्चं पनीर आवडत नाही म्हणून मी तव्यात बघा एका बाजून असं खालनं खरपूस झालं पाहिजे या पद्धतीने पनीर तव्यात तेलात असं परतून घेतलं आणि गरम गरम तसंच बघा पालक पनीरमध्ये टाकलेलं आहे. आणि आणखीन थोडंसं एक तीनच मिनटं, तीन चार मिनटंच ना ही भाजी आता उकळून द्यायची आहे, नाहीतर पनीर चिंगमसारखं होतं जास्त शिजलं की. तर आता बघा छान असं पनीर शिजतंय आणि पनीर बघू शकताय ताईंनो, तुम्ही पाहिलं की त्याचा रंग वगैरे. आणि पुन्हा एकदा सांगते की हे पनीर आपण हॉटेलमध्ये खातो ती पालक पनीरची रेसिपी ही नाही आहे, ही हेल्दी वेनं केलेली पौष्टिक प्रोटीन सोर्स मिळावा म्हणून त्या टाईपमध्ये तशी केलेली, पण करून बघा तुम्ही मस्त लागते. आता पनीर बघितलं मऊ झालं होतं आणि ना गॅस बंद करायचा आता ह्या टे स्टेजला. आणि आता कणिक मळलेली होती तीसुद्धा एकजीव करून घेतली आणि भराभर अशा चपात्या लाटून घेतलेल्या आहे. तर आज खरं सांगते ना, आज सगळी उठलं लवकर, सगळं लवकर झालं, पण ना आधी ती अनुष्काला ते सकाळचा होमवर्क करायला बसवल्यामुळं त्यांचा ब्रश वगैरे लेट झाला. त्यांचे पप्पा सव्वाआठला गेल्यानंतर मग त्यांचा ब्रश झाला आणि मग अक्षरशः आज ना बस दारात आली आणि बसवाल्यांनी पण आज हॉर्न दिला नाही, त्याच्यामुळे आम्हाला पण समजलं नाही. माझं आम्हाला लेट झाल्यासारखंच झालं. मग आधी ती तर माझे बारकं पिल्लू तरी चपाती आणि पनीर खात बसलेलं, ते अर्धी चपाती कशी तरी म्हणजे खाल्ली होती आणि तशीच अर्धं टाकून गेलं. मला तसं पोरांचं झालं की लय वाईट वाटतं, म्हणजे असं अनुषा म्हणजे अर्ध्या पोटीच गेली, बसच आली दारात तर काय करणार, तरी सगळं आवरून घेतलेलं होतं पण तरी तो प्रॉब्लेम झाला. तर आता इकडे बघा रात्रीचा थोडासा, काल सकाळचा थोडासा शिरा होता तो सुद्धा असा तव्यात गरम केला. शिळा शिळा शिरा जो असतो ना ताईनो, तो तव्यात गरम केला ना तो इतका छान लागतो ना, त्याचं तूप जेव्हा नंतर सुटतं ना आणि तो असा मस्त क्रिस्पी झाल्यासारखं लय मस्त लागतो. खरंच आम्हाला खूप आवडतो शिळा शिरा असा गरम केल्यानंतर. तो पण तव्यात टाकलेला आहे आणि आता मिस्टरांचा डबा भरत आहे. मिस्टरांनासुद्धा पालक पनीर आणि चपात्या आणि जो काही रात्रीचा भात होता ना तो दिला. तर आमच्यात आवडतो बरं का, नाही तर तुम्हाला वाटायचं शिळं डब्याला देते का, तर नाही, तर ते खायला आवडतं पदार्थ. काही पदार्थ रात्री ठेवून सकाळसाठी ठेवलेले जातात आणि खाल्ले जातात. तर त्यांचा डबा दिला. आणि आता उरलेल्या चपात्या असतात म्हणजे आदिती अनुष्काच्या नाश्त्याच्या, माझी दुपारची, परत उरलेल्या, आणि शक्यतो करून मी एक दोन चपात्या तरी पावसा पाण्याच्या जादा ठेवते. संध्याकाळी आलं ना तर सारखं रोजच काय आपण त्यांना बनवून देऊ शकत नाही. मग गरम चपाती सॉस लावून जरी दिली किंवा गरम तूप भाजून खरपूस दिली ना तुपावर अशी कडकून, तरीसुद्धा त्या दोघी खातात. त्याच्यामुळे एक दोन चपात्या मी हे करते. आणि चपात्या करत करत माझं तोंड सतत चालू असतं सकाळचं. खरंच ते ना हेच आहे की, आणि तसं केल्याशिवाय सुद्धा आवरत नाहीत बरं का. तर आता सगळं माझं किचनवरचा स्वयंपाक वगैरे झाला, ह्या दोघींचे टिफिन भरले आणि आधी तिचा नाश्ता पटकन झाला ना. आत्ता अनुष्का नाश्ता करायला बसलेली सगळं आवरून आणि एवढी वेणी घालेपर्यंत ना बस दारात येऊन थांबली. त्यांनी हॉर्न दिला नाही, आम्हाला काही समजलंच नाही. मग नंतर आधी तिच्या काकानी खालून हाका मारल्या, बस आले बस आले या. मग बाहेर बघतोय तर बस येऊन हो का पळालीच आधी तीन बस आलेली होती. आणि इकडं माझं बारकं पिल्लूसुद्धा बघा चटकन आलं आणि तिनं माझ्याच हातात चपाती दिली, तशीच राहिलेली. आणि मी तिचं तोंड पुसलं तसंच आणि पाणी पण नाही पिलं आणि आज पळाल्या. खरं तर आमचा अशी गडबड कधीच होत नाही, पण चला कधी तर व्हायचं तसंही पाहिजे आहे, मुलांना कळलं पाहिजे आहे. असं झालं की वेळेत आवरावं, वेळेत आदल्या दिवशी उद्याचं टाईम टेबल आदल्या दिवशी बॅगेत गेलं पाहिजे हे त्यांनाही समजलं पाहिजे आहे. त्याच्यामुळं अशाही सिच्युएशन आल्याच पाहिजे आहेत, त्यांना समजलं पाहिजे आहे. तर आता दुपारी बघा मग सगळं काम आवरलं झालं. आता दुपारी बारा साडेबाराचं टायमिंग झालं असतील तर माझ्या ना उन्हाळ्यापासूनच्या साड्या फॉल बिडिंग करायच्या ताईंनो राहिलेल्या. जसं की मी घरातच मा माझ्या दोन्ही मशनी आहेत, मला ब्लाऊजही शिवता येतात, मला पिको फॉलही करता येतं आणि सगळंच येतं. पण आता ह्या व्हिडिओच्या ह्याच्यात मी पिको फॉल करते पण ब्लाऊज शिवण्याच्या नादात बसत नाही, म्हणजे फांद्यात त्या पडतच नाही, वेळ जातो म्हणून मग एक स्ट्रेस येतो, हे पण ते पण, म्हणजे आवडतं तेच करते. तर इकडे बघा ह्या बॅगेत ना मी सगळं असं परकर वगैरे ठेवलेले आहेत आणि इतक्या साड्या पडलेल्या आहेत ना, सहा साड्या जवळजवळ ताईंनो साठल्या होत्या, पिको फॉल केल्या नव्हत्या. आणि त्यातल्या बऱ्याचशाच साड्या माझ्या दोन ते चार वेळा नेसूनसुद्धा झालेल्या, पण फॉल बिडिंग करायचं झालं नव्हतं. तर त्यातली आता ही पिंक एक कलरची साडी, ही तर म्हणा मागच्या वर्षीची माझी बड्डेची साडी आहे, बरोबर मिस्टरांनी मला बड्डेला घेतली होती, त्यालासुद्धा मी दोन वेळा नेसली पण पिको फॉल न करता तशीच. आणि ही एक साडी मी कॉ काठपदराची आहे कॉटनची, तर ही साईडला काढून ठेवले. तर आता म्हटलं आदिती अनुष्काला ह्याचं काहीतरी साऊथ इंडियन टाईप लुकमध्ये काहीतरी, आता गौरी गणपती येत आहेत, श्रावण महिना येतोय, पंचमी येते, तर म्हटलं त्या हिशोबाने काहीतरी असं वन पीस किंवा परकर पोलका या टाईपमध्ये मी ह्या साडीचं त्या दोघींना शिवणार आहे.
आणि इकडे बघा ज्या अशा माझ्या कॉस्टली साड्या आहेत ना त्या अशा ब्लाऊज परकर सहित ना एकत्र अशा ह्या पाऊचमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि बाकीसुद्धा कपाट सगळं व्यवस्थित लावलेलं आहे साड्या वगैरे. असं ठेवलं असलं की काढायचा कंटाळाच येतो. तर आता सगळ्या साड्या ताईंनो मी काढल्या, दुकानात गेले, सगळे फॉल आणले, फॉल धुतले, मी जेवले, दोन अडीचचं टायमिंग झालं. मशीनवर तर मशीनवर वेगळं दिसत असेल तुम्हाला घर, तर हो माझी मशीन जी पिको फॉलची आहे ना ती काही केल्या चालूच होईना, म्हणजे त्याच्यावर पिकोच बसत नव्हता, मग दोरा तूट काय हो, म्हणून जावेची पण मशीन आहे, मग सरळ मग तिच्याकडे गेले, तिची पण मशीन मग व्यवस्थित चालली. तर तिकडे बसले आणि असं बसलं म्हटलं की गप्पा बघा, ते तर काम राहतं आणि तोंडच चालू होतं, तर ते करत करत हे पण काम झालेलं होतं. आणि इथे सुद्धा प्रॉब्लेम झाला. तर सगळ्या साड्यांना आधी पिको करून घेतले, कारण फॉल सुकले नव्हते ना, फॉल सुकावे लागतात, मग ते धुवून मी बाहेर टाकलेले, म्हणून म्हटलं एकसारखे सगळ्या साड्यांना पिको करावे. पिको केली आणि फॉल लावायला साडी घेतली तर झालं, तिचा पण मशीनचा प्रॉब्लेम झाला, धागा तुटायला लागला. मग आता काय करायचं, मी म्हटलं जाऊ दे तिकडं, कारण सगळ्या लेसच्या आणि अशा फॅन्सी साड्या होत्या, म्हणजे खालून जरी साधी टीप दिली असती पिको न करता तरीसुद्धा चालणार होतं. मग तिला म्हटलं मी निदान पिको तरी व्यवस्थित झालेला आहे, फॉल मी घरी जाऊन लावते. तर माझी मशीनसुद्धा साधी आहे ती व्यवस्थित चालते, पण पिको फॉलची माझी मशीन बिघडले आणि ती काय चालू होणार नाही, कारण त्याला दुकानात घेऊन जायला आणि त्याला सतराशे साठ महिने जाणार. त्याच्यामुळे मग म्हटलं चला ह्याला सगळ्यांना मी साध्या टिपाच लावून घेते. तर मशीनवरती येतं सगळं, पण ना हे माझं नावडतं काम आहे. मी नेहमी मशीनवर शिवताना सांगते की हे माझं नावडतं काम आहे, पण पिको फॉल मला करायला आवडतं, कारण ना साठ रुपये पन्नास रुपये पिको फॉलला एका साडीला घेतात, त्याच्यामुळे ना मी पिको फॉल तेवढं करते. आणि बघितलं पाच सात साड्या साठलेल्या ताईंनो, उन्हाळा त्याच्या आधीच्या मी हैदराबादला गेले तेव्हा डेलीवेअरच्या अशा दोन साड्या आणलेल्या, त्यासुद्धा पिको फॉल करायच्या राहिलेल्या. तर आज ते मोठं काम झालं, कारण आता श्रावण महिना आला, गवर गणपती आले, श्रावण महिना आला की तर आमचे देवदेव सगळे सुरू होतात, इकडं जा तिकडं जा, सगळ्या गावांना आम्ही फिरत असतो. मग अशा लाईट वेट साड्या पावसा पाण्याच्या बऱ्या पडतात, दिसायलाही सुंदरच आहेत साड्या सगळ्या आणि घालायला पण बघा बरे पडते. तर असं बघा सगळ्या साड्यांना मी या पद्धतीने ना नुसता पिको साधा पिको केलाच नाही, फ जे आपण टीप मारतो ना साधी मशीनची, तर तशाच टाईपमध्ये ना साड्यांना सगळे फॉल लावून घेतले, पण काही दिसत नव्हतं एवढं, कारण जसं की आता आजकाल बघितलं ना सगळे गोंडे असं लेस गोटापट्टी या प्रकारे सगळं मश म्हणजे साड्यांना असतं, त्याच्यामुळे साधी टीप दिली तरी चालती. तर तेच आता सगळी माझं हे काम माझं महत्त्वाचं झालं आहे, कारण आठ पंधरा दिवसात श्रावण सुरू होईल आणि मग नंतर अचानक कपाट उघडलं तर एवढं भरलेलं असतंय, पण काय नेसावं हा प्रश्न मोठा पडलेला असतो. तर ह्या बघा ह्या सगळ्या साड्या फॉल बिडिंग झाल्या, पण मी हात शिलाई काय आता घालणार नाही, कारण माझा खूप वेळ गेला, दोन तास गेलं. दोनला मी बसलेली, चार सव्वा चार वाजत आले. मग झालं, कारण ब्लाऊज पीस पण कट करायचे होते, साईडून कट करावं लागतं, त्यामुळे वेळ जातोच. आणि आदिती अनुष्का आता येतील म्हणून म्हटलं नकोच फॉल घा म्हणजे लावायला, म्हणून सगळ्या साड्या घड्या घालते. तर जेव्हा आपण फॉल लावून ठेवतो आणि स त्याला पिक म्हणजे हात शिलाई आपण करणार नसतो ना, तेव्हा साडी अशी आतल्या बाजूनं फॉल घेऊन ना घडी घालायची, म्हणजे फॉल चुरगळत नाही आणि जागच्या जागी राहतो. जेव्हा आता मग मी ही साडी उघडेल ना फॉल लावायला, तेव्हा तो फॉल असा प्लेन असतो, नाहीतर चुरगळला की आणखीन ते एक हे होतं. तर आता सगळं झालं आणि काही ब्लाऊज मला बरेच आता कमरेत वगैरे म्हणजे बस्ट साईज म्हणजे साईज बस्ट साईजमध्ये सैल होत आहेत, म्हणजे लूज व्हायला लागलेत कमरेत वगैरे, तर ते सुद्धा टाचले. एक गाऊनसुद्धा उसवलेला होता, तो सुद्धा टाचला. मग मशीनवर बसली की अशी कामं सुचतात आणि मग ह्या पद्धतीने बघा सगळं शिवून घेतलं. आणि सगळ्यात पहिल्यांदा मशीन ठेवून टाकली, त्याची वादी काढून टाकली, कारण आधी ते अनुष्का झाले आल्या की सगळ्या गोष्टी मग होतात. त्याच्यापेक्षा ओरडण्यापेक्षा आपलं काम आपणच चोख केलेलं बरं. मग आणखीन त्याच्यावरचा सगळा पसारासुद्धा व्यवस्थित आवरला, जेवढे कपडे होते ना ते सगळे व्यवस्थित ठेवले आणि ही दुसरी मशीनसुद्धा उचलून ठेवली. आणि वादी काढली ना की मुलं म्हणजे पाय ठेवत नाही, आणि माझ्या मशीनला पाय ठेवायला नाहीच हे काय, कारण मी असा बॉक्स ठेवते त्या पायट्यावर, त्याच्यामुळे तिकडं कोणी जात नाही. तर आता एवढे ब्लाऊज पीससुद्धा काढून ग ठेवलेले होते, साड्यांचे कट केलेले, ते पण विचार करते की मी शिवू का शिवाय <coughs> शिवायला बाहेर देऊ, तर असा माझा पण विचार चाललेला आहे. आणि कुठलं ब्लाऊज आपण बघूनच शिवतो, कुठलं शिवावं लागेल, उगाच असेल मॅचिंग तर मग मी नाही शिवत. तर आता बऱ्याच तीन चार ब्लाऊज तर शिवायला काढलेले आहेत आणि ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या मशीनवरतीच ठेवून दिल्या, म्हणजे आता उद्या लगेचच त्याला हात शिलाई घालते, म्हणजे एकदाचं ते काम होईल. चला ताईंनो, व्हिडिओचा मी करते इथंच एंड. असा मी दुपारचा वेळ घालवते, ना कोणाच्या आद्यात ना कोणाच्या मध्यात.